रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी स्वागत करते. शनिवारी हनुमान जन्म उत्सव येत आहे, त्यानिमित्ताने आपण आज ऐकणार आहोत श्रीमद वाल्मिकी रामायण यातील सुंदरकांड ऐकणार आहोत. सुंदरकांडाचे खूप मोठे महात्म्य आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तसेच तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर यातील आपण सर्ग पहिला ऐकणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच छान छान व्हिडिओ ह्या चॅनलवरती येणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. श्रीमद वाल्मिकी रामायण सुंदरकांड सर्ग पहिला. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. ओम गं गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. श्रीमद वाल्मिकी रामायणे सुंदरकांडे प्रथम सर्ग. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. हनुमानद्वारा समुद्राचे उल्लंघन, मैनाकद्वारा त्यांचे स्वागत, सुरसेवर त्यांचा विजय तथा सिंहिकेचा वध करून त्यांचे समुद्राच्या पार पोहोचून लंकेची शोभा पाहणे. मी येथे संस्कृत श्लोक वाचन करत नाही, तुम्ही तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ग्रंथामध्ये बघू शकता किंवा फक्त ऐकू शकता. यापूर्वीच्या कांडात म्हणजे किष्किंधा कांडात जगाम लडका मनसा मनस्वी असे मनाने गमन सुचवले होते. आता या कांडात कायेने शरीराने गमन करण्याची इच्छा हनुमंतांची व्यक्त झाली आहे. त्यानंतर शत्रूंचा संहार करणाऱ्या हनुमंताने रावणाने चोरून नेलेल्या सीतेचे निवासस्थान शोधून काढण्यासाठी ज्या आकाशमार्गाने चारण म्हणजे देव जातीविशेष संचार करीत असतात त्या मार्गाने जाण्याचे मनांत आले. चारयंती आचारयंती धर्मान इतिन इति चाराणः असा अर्थ श्री गोविंद राजीय टीकेत दिला असून पूर्वाचार्यांनी ज्या मार्गाचे आचरण केले तो महाजनो येन गतः स पंथाः म्हणजे सदाचाराचा मार्ग असा अर्थही दिला आहे. तसेच रावयती असत्प्रलापान कारयतीति रावणाः अविवेकाः म्हणजे रावण म्हणजेच अविवेक, त्याने सीतेचे हरण केले असा आध्यात्मिक अर्थही दिला आहे. कपिश्रेष्ठ हनुमान जे अत्यंत दुष्कर होते आणि ज्यात दुसऱ्या कोणाचेही सहाय्य होण्याचा संभव नाही असे कार्य करण्याची इच्छा करीत होते. त्यांनी मस्तक आणि ग्रीवा उंच केली, त्यावेळी ते धिप्पाड अशा बैलाप्रमाणे शोभू लागले. नंतर महाबलाढ्य आणि धैर्यवान हनुमान वैडूर्य मण्याप्रमाणे म्हणजे नीलमण्याप्रमाणे ज्याचा रंग आहे अशा समुद्राच्या जलाप्रमाणे, जे हिरवेगार आहे अशा कोमल आणि म्हणूनच जलाप्रमाणे मृदू असलेल्या तृणयुक्त प्रदेशावरून सुखाने संचार करू लागले. त्यावेळी बुद्धिमान हनुमान पक्ष्यांना भयभीत करीत वक्षस्थळाच्या आघाताने वृक्षांना धराशायी करीत असंख्य मृगांचा वध करीत असता पराक्रमाने पूर्ण वाढ झालेल्या सिंहाप्रमाणे शोभू लागले. त्या पर्वतावर जो सपाट प्रदेश होता तो पहाडी प्रदेशात स्वाभाविकरित्या उत्पन्न होणाऱ्या नील, आरक्त, गुलाबी वर्णाच्या पानांनी आणि शुभ्र, कृष्ण आणि स्वाभाविकरित्या चित्रविचित्र रंगाच्या धातूच्या योगाने उत्तम प्रकारे अलंकृत झाला होता. त्यावर इच्छेप्रमाणे रूप धारण करणारे असे देवोपम यक्ष, किन्नर, गंधर्व आणि नाग निरंतर परिवारासह निवास करीत होते. सर्वत्र उत्तमोत्तम गजांनी युक्त असलेल्या त्या श्रेष्ठ पर्वताच्या सपाट माथ्यावर उभे असलेले ते वानरश्रेष्ठ हनुमान डोहामध्ये स्थित असलेल्या विशालकाय हत्तीप्रमाणे शोभू लागले. तेथे गेल्यावर त्यांनी प्रथम सूर्य, इंद्र, वायू, ब्रह्मदेव आणि इतर भूते देवयोनी विशेष यांना हात जोडून पुढे जाण्याचा विचार केला. पूर्वाभिमुख होऊन त्यांनी स्वतःचा जनक जो वायू त्यास उद्देशून हात जोडले आणि नंतर ते कार्यकुशल हनुमान दक्षिण दिशेस जाण्याकरिता वाढू लागले, आपल्या शरीरास वाढवू लागले. मोठे मोठे वानर ज्याला पाहत आहेत असे हनुमानजी पर्व दिवशी अथवा पौर्णिमेस वृद्धिंगत होणाऱ्या समुद्राप्रमाणे दक्षिण दिशेस जाण्यासाठी समुद्र उल्लंघून जाण्याचा दृढ निश्चय करून श्रीरामांच्या कार्यसिद्धीकरिता वाढू लागले. समुद्र लांघण्याच्या इच्छेने त्यांनी आपले शरीर अमर्याद वाढविले आणि आपल्या दोन्ही भुजांनी आणि पायांनी ते पर्वतास पीडा देऊ लागले. कपिश्रेष्ठ हनुमंतांकडून दाबला गेल्यामुळे त्वरित तो पर्वत एकाएकी हलू लागला आणि दोन घटिकापर्यंत हलत राहिला. त्याच्यावर जे फुलांनी लगडलेले वृक्ष होते त्यांच्यावरील सर्व फुले त्या पर्वताच्या कंपनामुळे खाली पडली, झडून गेली. याप्रमाणे वृक्षावरील सुगंधित पुष्पांच्या राशी वाऱ्याने सर्वत्र पसरल्याने आणि सर्व बाजूने पुष्पांच्या योगे व्याप्त होऊन तो पर्वत पुष्पमयच दिसू लागला. महापराक्रमी हनुमंतांच्या योगे तो पर्वत दबू लागला आणि मदोन्मत्त हत्तीच्या गंडस्थलातून ज्याप्रमाणे मदाचा स्त्राव होऊ लागतो त्याप्रमाणे त्या पर्वतातून जलस्रोत वाहू लागले.
त्या बलाढ्य हनुमानाच्या योगे तो पर्वत जेव्हा दडपून जाऊ लागला तेव्हा सोनेरी, रुपेरी आणि कृष्णवर्णाचे जलस्रोत त्यातून निघू लागले. एवढेच नव्हे तर हनुमानाच्या दडपणामुळे पीडित होऊ लागलेल्या त्या पर्वतापासून मन शिलेसह मोठमोठ्या विस्तीर्ण शिला खाली पडू लागल्या आणि मध्यभागी ज्वालेने युक्त असलेल्या अग्नीच्या व धुराच्या लोटासारखा तो पर्वत दिसू लागला. या प्रकारे त्या पर्वताच्या पीडेमुळे त्या पर्वतावरील समस्त जीवही पीडित होऊन गुहेत घुसले आणि तेही कठोर शब्द करून ओरडू लागले. याप्रमाणे पर्वताला पीडा होऊ लागल्यामुळे तेथील श्वापदांनीही एकाकी प्रचंड गर्जना केली आणि त्या ध्वनीने कोलाहल होऊन दिशा, उपवने यासह सर्व पृथ्वी दुमदुमून गेली. ज्यावरील स्वस्तिक चिन्ह स्पष्ट दिसून येत होते अशा विशाल फणांतून विषाची भयंकर आग बाहेर टाकीत सर्प आपल्या दातांनी शिलांना दंश करू लागले. सर्पाच्या फणीवरील दिसून येणाऱ्या नीलरेखेला स्वस्तिक म्हणतात. याप्रमाणे क्रुद्ध झालेल्या विषारी सर्पांनी मोठमोठ्या शिलांना दंश केला असता त्या शिलाही अग्नीच्या योगाने प्रदीप्त होऊन जळू लागल्या आणि त्या सर्वांचे हजारो हजारो तुकडे उडाले. त्या पर्वतावर उगवलेल्या अनेक विषघ्न वनस्पतीही त्या नागांचे विष शमविण्यास समर्थ झाल्या नाहीत. त्यावेळी महाभूतेच या पर्वताचे तुकडे तुकडे उडवीत आहेत असे समजून तेथील तपस्वी त्रस्त झाले आणि भयभीत होऊन विद्याधरही आपल्या स्त्रियांसह त्या पर्वतावरून निघून अंतरिक्षात चालते झाले. पानभूमीवर ठेवलेली सुवर्णाची मद्यपात्रे, सुवर्णाची भोजनपात्रे आणि इतर ठिकाणी असलेली मोठमोठी मूल्यवान भांडी, सोन्याची उदकपात्रे, नाना प्रकारचे लेह्य आणि भक्ष्यपदार्थ, नाना प्रकारचे फळांचे रस, वृषभ चर्माच्या तयार केलेल्या ढाळी आणि सुवर्णजटित मुठीच्या तलवारी ही सर्व टाकून कंठामध्ये माला धारण केलेले, रंगीबिरंगी फुले आणि उट्या शरीरावर धारण केलेले आणि कमलाप्रमाणे प्रफुल्ल सुंदर आणि मदिरेने आरक्त नेत्र असलेले बलवान विद्याधर भयभीत होऊन आकाशात चालते झाले. गळ्यात चंद्रहार, पायात नूपुर, भुजांवर बाजूबंद आणि हातात पाटल्या, बांगड्या वगैरे अलंकार धारण केलेल्या स्मितहास्य करणाऱ्या विद्याधर स्त्रियाही एकाएकी आश्चर्यचकित झाल्या आणि आकाशात आपल्या पती शेजारी जाऊन उभ्या राहिल्या.
विद्याधर आणि महर्षी आपल्या महाविद्येचा म्हणजे आकाशात निराधार उभे राहण्याच्या शक्तीचा परिचय करून देत अंतरिक्षात एकत्रितपणे उभे राहिले आणि त्या पर्वताकडे पाहू लागले. त्यावेळी त्यांनी निर्मळ आकाशात उभे असलेल्या पवित्र अंतकरणाच्या महर्षी, चारण आणि सिद्धांच्या या पुढील गोष्टी ऐकल्या. आहा, हे महावेगवान आणि पर्वतप्राय शरीराचे वायुपुत्र हनुमान वरुणालय वरुणाचे निवासस्थान असलेल्या समुद्रास उल्लंघून जाण्यास प्रवृत्त झाले आहेत. सारांश. श्रीरामाकरिता आणि वानरांकरिता दुष्कर कर्म करण्यास तयार झालेले हे हनुमानजी जेथे जाणे अत्यंत कठीण आहे अशा समुद्राच्या पलीकडील तीराला जाण्याची इच्छा करीत आहेत. अशा प्रकारची आकाशामध्ये संचार करणाऱ्या तपस्व्यांची भाषणे ऐकून विद्याधर खाली पाहू लागले. तेव्हा त्या पर्वतावर असणारे ते अतर्क्य देह धारण करणारे अतुल बलशाली वानरश्रेष्ठ त्यांच्या दृष्टीस पडले. त्यावेळी अग्निप्रमाणे तेजपुंज असलेल्या त्या हनुमानांनी आपले अंग हलवून रोम हलविले आणि महान मेघाप्रमाणे मोठमोठ्याने गर्जनाही केली. हनुमान आता आकाशात झेप घेण्याची इच्छा करीत होते, म्हणून आरंभापासून एकसारखे गोलाकार असलेले आणि रोमावलीने व्याप्त असलेले आपले शेपूट पक्षीराज गरुड ज्याप्रमाणे सर्पाला वरचेवर उचलून खाली टाकीत असतो त्याप्रमाणे वारंवार उचलून भूमीवर आपटू लागले. याप्रमाणे हनुमानांचे पृष्ठभागी असलेले ते अत्यंत भयंकर शेपूट जेव्हा भूमीवर वारंवार आदळू लागले तेव्हा ते गरुडाच्या तावडीत सापडलेल्या मोठ्या भुजंगाप्रमाणे दिसू लागले. अशा तऱ्हेने शेपूट खालीवर केल्यावर त्या हनुमानजी वानराने विशाल परिघाप्रमाणे असलेले आपले हात पर्वतावर ठेवले आणि वर अवसान घेतल्यामुळे कटी प्रदेशाच्या ठिकाणी कृश बनून त्यांनी आपले दोन्ही पाय संकुचित केले, आखडून घेतले. नंतर तेजस्वी आणि पराक्रमी हनुमानाने आपल्या दोन्ही भुजा संकुचित करून कंठप्रदेशाच्या ठिकाणी मानही संकुचित केली आणि त्या समयी त्यांच्या ठिकाणी तेज, शरीर, बल आणि पराक्रम या सर्वांचा आवेश उत्पन्न झाला. नंतर दूरचा मार्ग अवलोकन करण्यासाठी त्यांनी आपली दृष्टी थोडी वर केली आणि आकाशाकडे पाहत पाहत हृदयामध्ये प्राणवायूचा निरोध केला. नंतर पर्वतावर पाय घट्ट रोवून आणि कान संकुचित करून उड्डाण करण्यास तयार झालेले ते महाबलाढ्य कपिश्रेष्ठ अन्य वानरांना म्हणाले, ज्याप्रमाणे श्रीरामांनी सोडलेला बाण वायुवेगाने जाईल त्याप्रमाणे मी रावणाने संरक्षण केलेल्या लंका नगरीमध्ये जाईन आणि जर लंकेमध्ये त्या जनककन्या सीता माझ्या दृष्टीस पडल्या नाही तर त्याच वेगाने मी स्वर्गलोकाला चालता होईल. परंतु असे परिश्रम करून जर स्वर्गात ह्या सीतामाता माझ्या दृष्टीस पडल्या नाही तर राक्षस राज रावणाला मी बांधून आणील.
आणि सर्वथा कृतकृत्य होऊन मी सीतेसह परत येईन अथवा रावणासह लंकेलाच उपटून घेऊन येईन. याप्रमाणे वानरांशी बोलून हनुमानजी ते वानरश्रेष्ठ अन्य विघ्नबाधांचा मनामध्ये काही एक विचार न करता वेगाने वर उड्डाण करते झाले. तेव्हा ते कपिकुज्जर वानरश्रेष्ठ स्वतःला उड्डाण करण्यास श्रेष्ठ अशा साक्षात गरुडाप्रमाणे मानू लागले. हनुमानजी वेगाने उड्डाण करू लागताच त्यांच्या वेगाने आकृष्ट होऊन त्या पर्वतावरील वृक्षही आपापल्या सर्व शाखा एकत्र करून सर्व बाजूंनी उड्डाण करू लागले. याप्रमाणे मत्त टिटिभ्भ पक्षांनी युक्त असलेले फुलांनी डंवरलेले वृक्ष आपल्या प्रचंड वेगाने आपल्याबरोबर नेत नेत निर्मल अशा आकाशात हनुमानजी पुढे जाऊ लागले. हनुमानजींच्या मांड्यांच्या वेगामुळे जमीन उखडून बाहेर निघाले वृक्ष एक मुहूर्तपर्यंत दूर देशाला निघालेल्या आपल्या बंधूंच्या मागोमाग ज्याप्रमाणे बांधव जात असतात त्यांच्या मागोमाग गेले, अथवा राजा यांना पोचविण्यास मागे ज्याप्रमाणे सैन्य सैनिक जातात त्याप्रमाणे मांड्यांच्या वेगांमुळे उपटून बाहेर आलेले साल आणि इतरही मोठमोठे वृक्ष त्या हनुमानजींच्या मागोमाग चालते झाले. याप्रमाणे ज्यांच्या अग्रशाखा उत्कृष्ट रीतीने फुलांनी डवरलेल्या होत्या असे असंख्य वृक्ष हनुमानजींच्या बरोबर जाऊ लागल्याने पर्वताकार हनुमानजी अद्भुत शोभेने संपन्न होऊन शोभू लागले. त्या वृक्षामध्ये जडजड वृक्ष होते ते तेवढे शेवटपर्यंत बरोबर न जाता इंद्रदेवाच्या भयाने पंखधारी पर्वत जसे समुद्रात बुडून गेले त्याप्रमाणे जाता जाता वरुणालय रूपी समुद्रात बुडून गेले. आपल्याबरोबर खेचून आणलेल्या वृक्षांच्या कळ्या, किंचित उमललेली फुले आणि पूर्ण विकसित झालेली फुले यांनी व्याप्त झालेले मेघतुल्य हनुमानजी काजव्यांनी झगमगणाऱ्या पर्वतासारखे शोभू लागले. त्यांच्या वेगाच्या तडाख्यातून सुटलेले प्रफुल्लित वृक्ष मित्राला पोचविण्याकरिता बरोबर गेलेले इतर मित्र ज्याप्रमाणे मध्ये जलप्रवाह आला असता परत फिरतात त्याप्रमाणे समुद्राचे उदक मध्ये आल्यावर आपली फुले टाकून देऊन उदकामध्ये गडप झाले. हनुमानजींच्या शरीरामुळे उत्पन्न झालेल्या वायुवेगामुळे वृक्षापासून सुटलेली नाना प्रकारची अद्भुत फुले फारच हलकी असल्याने समुद्रात पडली तरी ती तरंगत राहिली होती, बुडाली नाही. त्यामुळे त्यांची विचित्र शोभा दिसत होती. त्या फुलांच्यामुळे तो महासागर ताऱ्यांच्यामुळे सुशोभित अशा आकाशाप्रमाणे शोभत होता.
तो उड्डाण करणारा हनुमानजी नाना प्रकारच्या पुष्पसमुदायामुळे विद्युतगणांनी विभूषित मेघाप्रमाणे दिसत होता. त्यांच्या वेगामुळे वृक्षावरून पडलेल्या पुष्पांनी आच्छादित झालेले ते समुद्राचे उदक उगवलेल्या रमणीय तारकांमुळे आकाश जसे शोभते तसे शोभू लागले. हनुमानाने उड्डाण केल्यावर आकाशात पसरलेल्या त्यांच्या दोन्ही भुजा आणि बोटे पसरलेले हात पर्वत शिखरापासून निघालेल्या पाच फणांच्या दोन नागाप्रमाणे दिसू लागले. अंतरिक्षामध्ये गेलेले ते हनुमान अधोमुख झाले असता तरंगासहित महासागरच पिऊन टाकण्यास प्रवृत्त झाल्यासारखे वाटे, तर ऊर्ध्वमुख झाले असता आकाशच पिण्याची इच्छा करीत आहेत असे वाटे. वायूच्या मार्गाचे अनुसरण करणाऱ्या हनुमानजींचे विजेप्रमाणे तेजस्वी असलेले नेत्र म्हणजे पर्वतावर दोन ठिकाणी लागलेल्या वणव्याप्रमाणेच भासत चमकत होते. आसपास प्रभामंडलाने युक्त असलेले त्या कपिश्रेष्ठ हनुमानजींचे पिंगट वर्णाचे मोठमोठे तेजस्वी डोळे आकाशात जणू चंद्र आणि सूर्यच आहेत की काय असे दिसू लागले. संध्याकालीन आकाशामुळे सूर्यमंडल ज्याप्रमाणे लाल दिसू लागले त्यामुळे लाल लाल नासिकेमुळे हनुमानजींचे मुखमंडळही ताम्रवर्ण दिसू लागले. ते वायुपुत्र हनुमान जी आकाशात उड्डाण करीत असताना अग्रभागी वा आकडी वळून उभारलेले त्यांचे पुच्छ अंतरिक्षात उभारलेल्या इंद्राच्या ध्वजेप्रमाणे दिसत होते. महाबुद्धिमान हनुमानजींचे दात पांढरे शुभ्र होते व पुच्छ गोलाकार वळलेले होते, त्यामुळे परिघांनी वेढलेल्या सूर्यासारखे तेजस्वी दिसू लागले. त्यांच्या कमरेचा खालचा भाग अत्यंत लाल होता, त्यामुळे ते महाकपी खाणीतून काढलेल्या गैरिक धातूच्या शिलेने एखादा पर्वत शोभतो त्याप्रमाणे शोभू लागले. वानरश्रेष्ठ हनुमान समुद्र उल्लंघन करू लागले तेव्हा त्यांच्या काखेमधून वाहणारा वायू मेघाप्रमाणे गर्जना करू लागला. आकाशात उत्तर दिशेकडून निघालेली आणि अन्य लहान लहान उल्कांनी व्याप्त झाल्याने पुच्छयुक्त वाटणारी उल्का ज्याप्रमाणे पडता पडता दृष्टीस पडते त्याप्रमाणे आपल्या पुच्छे पुच्छामुळे ते दिसू लागले. आकाशातून गमन करणाऱ्या सूर्याप्रमाणे ते विशाल शरीराची कपी पूर्ण वाढ झालेला गज मध्यभागी दोरीने बांधल्यामुळे जसा शोभतो तसे कटिप्रदेशाला गुंडाळलेल्या वस्त्राच्या योगे शोभू लागले.
हनुमानजींचे शरीर समुद्राच्या ऊर्ध्वभागी होते आणि अधोभागी सागरामध्ये त्यांचे स्वतःचे प्रतिबिंब पडलेले होते. त्यामुळे ते कपी हनुमान त्यावेळी समुद्रात असलेल्या नौकेप्रमाणे, जिचा वरील भाग वायूने परिवेष्टित आहे आणि खालील भाग समुद्रातील जलास टेकलेला आहे असे दिसत होते. समुद्रावरील ज्या ज्या प्रदेशांवरून तो महाकपी गेला तो तो भाग त्यांच्या मांड्यांच्या वेगाने प्रक्षुब्ध झाल्यासारखा दिसू लागला. अत्यंत वेगवान महाकपी हनुमान आपल्या विशाल छातीच्या योगे महासागराच्या पर्वताप्रमाणे उंच अशा तरंगमालांना तोडीत पुढे जाऊ लागले. त्या कपीने आपल्या गतीने निर्माण केलेला प्रचंड वायू आणि मेघमंडलातून बाहेर पडलेला वायू या दोन्हीमुळे भयंकर गर्जना करणाऱ्या सागरात अतिशय खळबळ माजली. अशा रीतीने आपल्या प्रचंड वेगाने समुद्रात मोठमोठ्या लाटा अधिकच उंच उंच होण्यास कारणीभूत होणारे ते कपिकेसरी पृथ्वी आणि आकाश आहेत त्यापेक्षाही जास्त पृथक करीतच की काय असे समुद्र उल्लंघून जाऊ लागले. ते महावेगवान हनुमानजी त्या महासागरात मेरू आणि मंदार पर्वताप्रमाणे उंच उसळणाऱ्या प्रचंड लाटांची जणू काय गणना करीत करीतच पुढे जात राहिले. त्यावेळी त्या हनुमानजींच्या वेगाने समुद्रातून उसळलेले आणि मेघमंडलापर्यंत उंच गेलेले जल आकाशात असताना शरद ऋतूतील विशाल मेघाप्रमाणे भासू लागले. तसेच वस्त्र दूर केले असता देहधारी प्राण्यांची शरीरे जशी उघडी पडतात त्याप्रमाणे हनुमानजींच्या उड्डाणाच्या वेगाने पाणी बाजूला झाल्याने त्या सागरात राहणारे तिमी नावाचे मोठे मासे, मगरी, सुसरी मासे आणि कासवे हे समुद्राच्या पृष्ठभागी दिसू लागले. आकाशातून जाणाऱ्या त्या कपिश्रेष्ठ हनुमानजींना पाहून समुद्रातील भुजंगांना हा गरुडच जात आहे की काय असे वाटू लागले. दहा योजने रुंद आणि तीस योजने लांब असलेली त्या कपिकेसरी हनुमानजींची छाया त्यांच्या वेगामुळे अत्यंत रमणीय मनोहर दिसत होती. पवनपुत्र हनुमानजी आकाशातून जाऊ लागले असता त्यांचे अनुसरण करणारी त्यांची खाऱ्या पाण्याच्या समुद्रात पडलेली ती छाया श्वेतवर्णाच्या मेघांच्या पंक्तीप्रमाणे शोभत होती. ते परम तेजस्वी आणि धिप्पाड महाकपी हनुमान निराधार आकाशातून चालले असताना एखादा पंखाने युक्त पर्वतच की काय असे शोभू लागले. ज्या मार्गाने ते बलाढ्य कपिश्रेष्ठ हनुमान जात होते त्या मार्गाने जे समुद्र मेघांना त्यांचे धक्के बसत असल्यामुळे त्यांच्यापासून होणारा जलस्राव एखाद्या कृत्रिम पर्जन्य यंत्रातून पडणाऱ्या जलधारांनी युक्त असल्यासारखा दिसत होता.
राजे राज रजवाड्यांच्या बागांतून नाना प्रकारची क्रीडास्थाने केलेली असतात आणि या अनेक क्रीडास्थानांच्या मध्ये ज्यात वरच्या बाजूस हजारे बसवलेल्या पाण्याच्या नळ्या नेल्या असून इच्छेस येईल तेव्हा कृत्रिम प्र पर्जन्य पाडता येण्याची व्यवस्था केलेली असते, त्या यंत्राचा हा उल्लेख आहे. आकाशातून पक्षीगणांच्या मार्गाने पक्षीराज गरुडाप्रमाणे जाणारे हनुमान वायूप्रमाणे आपल्याबरोबर मेघसमुदायांनाही ओढत नेऊ लागले. हनुमानजींच्या द्वारा खेचले जाणारे ते श्वेत, आरक्त, नील आणि पाटल वर्णाचे मोठमोठे मेघ तेथे फारच शोभून दिसत होते. वारंवार मेघसमुदायात शिरून वारंवार त्यांतून बाहेर पडणारे हनुमानजी हे वरचेवर मेघांनी आच्छादित होणाऱ्या आणि वारंवार त्यांतून बाहेर बाहेर पडणाऱ्या चंद्राप्रमाणे दिसत होते. त्यावेळी आकाशमार्गाने तीव्र गतीने उड्डाण करणाऱ्या त्या वानरवीराला पाहून देवता, गंधर्व आणि चारण यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. हनुमानजी श्रीरामचंद्रांचे कार्य करण्याकरता जात असल्याने आकाशगमन करणाऱ्या त्या वानराधिपतीला सूर्याने ताप दिला नाही आणि वायूनेही त्यांचा श्रमपरिहार होण्याकरिता त्यांचीच सेवाच केली. आकाशमार्गाने उड्डाण करून जात असलेल्या त्या अत्यंत तेजस्वी हनुमानजींची ऋषी स्तुती करू लागले. देव आणि गंधर्वही त्यांची प्रशंसा करण्यासाठी गीत गाऊ लागले. त्या कपिश्रेष्ठ हनुमानांना जराही थकवा न येता पुढे जाताना पाहून नाग, यक्ष आणि नाना प्रकारचे राक्षस सर्व त्यांची एकदम स्तुती करू लागले. ते कपिकेशरी हनुमान आकाशामध्ये उड्डाण करून जात असता इक्ष्वाकू कुळाचा सत्कार करण्याची इच्छा करणारा सागर आपल्याशी विचार करू लागला. मी जर वानरराज हनुमंतांना सहाय्य केले नाही तर ज्यांना वाणी आहे त्या सर्व प्राण्यांच्या दृष्टीने मी सर्वथा निंदेस प्राप्त होईल. इक्ष्वाकू कुलाधिपती महाराज सा सगर यांनी मला वाढविले आहे आणि या समयी हे हनुमान इक्ष्वाकुवंशराजा रामचंद्रास मदीत मदत करीत आहेत. याकरिता हे थकून जाता उपयोगी नाही. म्हणून मला असा काही उपाय केला पाहिजे की ज्या योगे या वानरवीरास थोडी विश्रांती घेता येईल. माझ्या ठिकाणी यांनी विश्रांती घेतली तर शिल्लक राहिलेला मार्ग हे सहज आक्रमू शकतील. असा उत्कृष्ट विचार करून तो समुद्र आपल्या उदकाने आच्छादित होऊन राहिलेल्या सुवर्णमय पर्वतश्रेष्ठ मैनाकाला म्हणाला की, हे गिरीश्रेष्ठा, देवराज इंद्राने तुला या ठिकाणी पाताल निवासी असुरांचा मार्ग अडविण्यासाठी अडसर म्हणून ठेवला आहे. ते उपजत पराक्रमी असुर फिरून फिरून वर येण्याची इच्छा करीत असतात.
म्हणून त्या असुरांचे अतर्क्य असे जे पातालस्थान त्याच्या द्वाराचा निरोध तू करून राहिला आहेस. हे पर्वता, बाजूला ऊर्ध्वभागी आणि अधोभागी सर्व बाजूस वाढविण्याचे सामर्थ्य तुझ्या अंगी आहे. म्हणून हे गिरीश्रेष्ठा, मी तुला आज्ञा देत आहे की तू वर ये. पहा, हे पराक्रमी कपिकेसरी तुझ्यावरून उड्डाण करून जात आहेत. हे अचाट कर्मे करणारे हनुमानजी रामकार्य करण्याचा उद्देश मनात धरून आकाशामार्गे उड्डाण करीत चालले आहेत. हे इक्ष्वाकुवंशी रामाचे सेवक आहेत, म्हणून मला त्यांस सहाय्य केले पाहिजे. इक्ष्वाकुवंशाचे लोक मला पूजनीय आहेत आणि तुझ्यासाठी तर ते परमपूजनीय आहेत. म्हणून तू मला सहाय्य कर, म्हणजे आपले कर्तव्य कर्म हनुमानजींच्या सत्काररूपी कार्य करण्याची संधी आपल्या हातून सुटणार नाही. तर कर्तव्याचे पालन केले नाही तर ते सत्पुरुषांचा क्रोध जागृत करण्यास कारणीभूत होते. म्हणून तू पाण्यातून वर ये, म्हणजे उड्डाण करण्यात प्रवीण असे हे श्रेष्ठ कपी हनुमानजी तुझ्यावर काही काळ विश्रांती घेतील. ते आपले पूजनीय अतिथीही आहेत. देवता आणि गंधर्व ज्यांची सेवा करतात आणि सुवर्णमय असणारे आहे मैनका मैनाका तुझ्यावर विश्रांती घेतल्यानंतर हनुमानजी उर्वरित मार्ग सुखाने पार करून जातील. वर यावेस हे बरे. काकुत्स्थवंशी श्री रामचंद्रांची दयार्द्रता, मिथिलेश कुमारी सीतेला विव विवश होऊन परदेशात वास्तव्य करावे लागणे आणि वानरराज हनुमानजींचे परिश्रम हे सर्व पाहून तू वर येणे अत्यंत आवश्यक आहे अशी विनंती केल्यानंतर आपण पुढे काय होणार आहे, काय होते हे ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये नक्की ते सगळे ऐकणार आहोत. तर आता इथेच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये पुढील भाग येईल. तोपर्यंत धन्यवाद आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम टाईप करायला विसरू नका, तसेच जय हनुमानसुद्धा टाईप करायला विसरू नका. तर मग चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हनुमान, जय श्रीराम.